शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या ज्या शेतकऱ्यांनी या 2024 ह्या वर्षी पावसाळी लाल कांदा पिकाची लागवड केली आहे, तर ह्या कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करता येईल तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि आता ऑक्टोबर महिना आहे तरी ह्या पावसाळी लाल कांद्याची पेरणी किंवा लागवड चालू आहे. मग काही शेतकऱ्यांनी कांद्याची पेरणी केली असेल, बेडवर लावला असेल, माझ्यासारखं पाट पाण्यावर कांदा पीक केलेला असेल, पण झालंय काय, वातावरणामधील बदल, पाऊस परिस्थिती अशा पद्धतीचं हे नियोजन झालेलं आहे आणि आपल्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही. कशी? करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग यामध्ये आपल्या कांदा पिकाला धावून आलेले आहेत आणि कांद्याची जोमदार वाढ दिसून येत नाही. तसेच पातींचा फुटवा असेल, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी असेल, गाभ्यामध्ये मावा असेल, ह्या देखील परिस्थिती दिसून येत आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा हा लागवडपासून 30 दिवसापर्यंत आहे, तर काही शेतकऱ्यांचा कांदा हा 60, 70, 80 दिवसाचा आहे, फुगवण देखील होत नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्या कांद्याच्या पातीत जी जोमदार वाढ आहे तर ही दिसून येत नाही. जर आपल्या कांद्याची पात रगाट असेल तर पुढे आपल्याला भरघोस उत्पादन मिळेल. मग त्यासाठी मी एक माझ्या कांदा पिकाला एक महत्त्वाची फवारणी केली, तीच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर सुरुवातीला आपल्याला घ्यावं लागतं एखादं बुरशीनाशक. मग बुरशीनाशक कोणतं घ्यायचंय, जे करपा, भुरी, डावणी यांसारख्या रोगावर नियंत्रण मिळेल, शेंडे जे पिवळे पडले ते होऊन देणार नाही. तर मी घेतलं होतं प्लांट हेल्थ कंपनीचं ए स्टार, हे जे काही फंगीसाइड बुरशीनाशक आहे तर हे घेतलं होतं. आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. तर याचं प्रमाण घेते वेळी मी कसं घेतलंय, तर आता माझा कांद्याचा प्लॉट काही 35 दिवसाचा आहे, काही 25 दिवसाचा आहे, तर काही 10 दिवसाचा आहे. तर मी 20 दिवसापर्यंत माझ्या कांदा पिकाला हे जे काय ए स्टार आहे प्लांट हेल्थचं, तर हे घेतलं होतं प्रति लिटर पाण्याला 1 ग्रॅम म्हणजे 20 ग्रॅम याप्रमाणे. आणि 20 दिवसापासून तर फार 60 दिवसापर्यंत कांदा पीक तुमचंही असू द्या, आपल्याला घ्यायचंय 50 ग्रॅम याप्रमाणे प्रतिपंप घ्यायचे, याची फवारणी करायची. तसेच आता भरपूर शेतकरी म्हणतील की आता आम्ही यामध्ये एखादं काही खत घेऊ शकतो का किंवा एखादं टॉनिक घेऊ शकतो का, तर कोणतंही टॉनिक घेऊ शकता. तर मी देखील एक टॉनिक घेतलं होतं, पण यामध्ये गाभ्यामधील मावा असेल तर याच्या नियंत्रणासाठी मी काय केलं की साध्यातलं साधं जे रोग आहे तर हे कीटकनाशक वापरलं होतं, कारण एवढी काय खर्च करायची आपल्याला गरज वाटत नाही. आणि ज्या शेतकऱ्याला 30 दिवसापर्यंत कांदा पिके भरघोस उत्पादन मिळवायचं तर अशा पद्धतीने नियोजन करायचे. पण यामध्ये मी एखादं NPK खतही घेतलं होतं, जे 11-36-24 म्हणून ग्रेड ही घेतली होती आणि रोगार एक कीटकनाशक घेतलं होतं. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही मार्केटमध्ये भरपूर सारी एखादी बुरशीनाशक ही पाहू शकतो, ही घेऊ शकतो, पण ए स्टारच का तुम्ही सांगितलं? तर लक्षात घ्या, मी कुठल्याही प्रकारची मार्केटिंग करत नाही. एक लक्षात घ्या, मी का हे सांगतोय की मार्केटमध्ये इतरही आपल्याला बुरशीनाशके मिळतात, पण जास्त चढ्या दराने त्यामुळे काय होतं की शेतकऱ्याचं बजेट बसून येत नाही. तर हे ए स्टार प्लांट हेल्थचं स्वस्तात मस्त आणि जबरदस्त रिझल्ट देणार आहे. त्यामुळे मी यांच्या प्रतिनिधींचा नंबर घेतलेला आहे, यामध्ये तुम्हाला देण्यात देखील आलेला आहे. तुम्हाला हे ए स्टार घ्यायचं असल्यास बुरशीनाशक जबरदस्त आहे, स्वस्तात मस्त आणि भरघोस उत्पादन तुमच्या पिकाचं वाढवून देणार आहे. तुम्हाला हे घ्यायचं असल्यास महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन आपली ही व्हिडिओ दाखवा, ही बुरशीनाशक तिथून घ्या, नसेल तर ते उपलब्ध करून देतील आणि तरी नाही मिळालं तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर फोन करा आणि हे तुम्हाला कुठलंही तुम्ही असू द्या, तुम्हाला हे घरपोच मिळून जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या कांदा पिकाची जोमदार वाढ होत नाही, कशी कराल तर आपल्याला जबरदस्त बुरशीनाशक ए स्टार, एखादं खत आणि एखादं कीटकनाशक घेऊन जबरदस्तरित्या करायची. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.